स्टार प्रवाह वाहिनीवर tharala tar mag या मालिकेतील अस्मिता म्हणजेच अर्जुनच्या बहिणीची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री monika dabadeच्या घरी चिमुकल्या पाहुणीचं आगमन झालं आहे. मोनिकाने 15 मार्च या दिवशी गोंडस मुलीला जन्म दिला. यामुळेच काही दिवसापूर्वी अभिनेत्रीने या मालिकेतून ब्रेक घेतला. आता अभिनेत्रीने लाडक्या लेकीचं बारसं घरगुती पद्धतीने केलं आहे. मोनिकाने तिच्या मुलीचं नाव वृंदा असं ठेवलं आहे. सोशल मीडियावर याबाबत पोस्ट शेअर करत अभिनेत्रीने त्यामध्ये लिहिलंय की, आमची वृंदा म्हणजे पवित्र तुळस. तुमच्या सगळ्यांचे प्रेम आणि आशीर्वाद सदैव असू द्या, अशा आशयाची पोस्ट अभिनेत्रीने शेअर केली आहे. दरम्यान मोनिकाने तिच्या लेकीचं नाव जाहीर करताच तिच्या चाहत्यांसह मराठी कलाविश्वातील कलाकारांनी वृंदा म्हणजेच तिच्या लेकीला कमेंटच्या माध्यमातून शुभ आशीर्वाद दिले आहेत. मग मोनिकाच्या लेकीचे फोटो तुम्हाला कसे वाटले आम्हाला कमेंट करून सांगा. तसेच तुम्ही देखील कमेंटमध्ये वृंदाला म्हणजेच मोनिकाच्या लेकीला शुभ आशीर्वाद देऊ शकता. अशाच मनोरंजक व्हिडिओजसाठी Marathi Chill Timeला सबस्क्राईब करायला विसरू नका.